की मानसरोवरात हंस वाचुनी शोभा नाहीची सर्वथा, अलंकारे शोभे नितंबिनी की गगन मंडित उडुगुनी. नक्षत्र समूहामध्ये आकाश जे शोभलेलं आहे ते ह्या नक्षत्र मंडळामुळे शोभलेलं आहे. अलंकारामुळे स्त्रीची शोभा आहे. मान सरोवर हे यांची शोभा हंसामुळे आहे. की मननाविन श्रवण, मनना वाचून श्रवणाला काही शोभा नाही. की सद्भावाविन कीर्तन, की क्षेत्र जैसे बीजाविन द्रष्टांताविन ग्रंथ तैसा. द्रष्टांत नसले तर ग्रंथ कसा आहे? जसं मनना वाचून श्रवण आहे, सद्भावने वाचून कीर्तन आहे आणि शेता वाचून ते बीज आहे किंवा बीजा वाचून जे शेत आहे ते असं हा ग्रंथ. की सभा जैसे पंडिताविन, सभा आहे पण त्याच्यात पंडितच नाहीये. की सुस्वराविन गायन, गायन आहे पण त्याला स्वरच नाहीये. की शुचीविन तपाचरण द्रष्टांताविन ग्रंथ तैसा, तप आहे पण शुचित्व नाही, असा द्रष्टांता वाचून ग्रंथ आहे. की वरे विरक्तीविन ज्ञान, ज्ञान आहे परंतु विरक्ती नाहीये. की प्रेमाविन व्यर्थ भजन, भजन आहे पण त्याच्यात प्रेमच नाहीये. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काय. पोथी वाचायलो पण अर्थच कळना, त्या पोथी वाचण्याला काही अर्थ नाही, निरर्थ आहे, व्यर्थ आहे. की दानाविन भाग्यपूर्ण द्रष्टांताविन ग्रंथ तैसा, भाग्य उजळत कधी दान द्यायला पाहिजे. हाताची शोभा कशानं आहे? दानात आहे. मुखाची शोभा कशात आहे? देवाचं नामस्मरण करण्यामध्ये आहे. आणि तनाची शोभा कशामध्ये? हे ईश्वर सेवेमध्ये हे झिजलं पाहिजे, मग ही शोभायमान आहे. नरदेह कशानं शोभला? मी न मरणारा परमात्मा या आत्मबोधानं नरदेह शोभत असतो. बोधपुत्र निर्माण झाला तेव्हा ममता म्हातारी मरून गेली जेव्हा. लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा बहुतांची. लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची. मी संतांची लाडकी लेक आहे.
मी कोणाची लाडकी लेक आहे? संतांची लाडकी लेक आहे. आता आम्हाला वाटलं महाराज आले, महाराज म्हणतात मी ज्ञानेश्वर महाराज या कुळाचा, या गावाचा, मी या नावाचा, पण यांना हे माहीत नाही की मी संतांचा लाडका लेक आहे, मी संतांची लाडकी लेक आहे. तुम्ही म्हणता पुरुष आणि स्त्री, तुम्ही याच्यात भेदच करत नाही, पण शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की मुलगा असो की मुलगी असो, पुरुष असो की स्त्री असो, पुरुषाला जर आत्मज्ञानाचा बोध झालेला नसेल तर त्याची गणना स्त्रीमध्येच होत असते, कारण त्यानं पुरुषार्थ अजून संपादन केलेला नाही. ही पुरुषार्थ तुका म्हणे मुक्ती परिनेली नवरी, आता दिवस चारी खेळी मेळी. ही मुक्तिरूपी नवरी वरून घ्यायला पाहिजे तर तो पुरुषार्थ संपन्न झाला, नाहीतर ते स्त्रीमध्ये त्याची गणना होते. म्हणून तुकोबाराय सांगतात, लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची, अखय चुडा हाती आला, अंकण मोती नाकाला. अखय चुडा म्हणजे हातामध्ये बांगड्या कोणत्या आहेत? अक्षय चुडा आलेला आहे. अक्षय मी परमात्मा मी आहे असं त्याला संताच्या संगतीमध्ये लक्षात आलंय. अंकण मोती नाकाला, नाकामध्ये कोणता मोती आहे? तर अक्षय मोती म्हणजे मोक्षरूपी मोती. हा नाक, नाक कशाने शोभलं? नाक नथीमुळे शोभलं. आणि ही जी नथ आहे ती कोणती नथ आहे? मुक्तिरूपी नथ आहे. आणि समजा नाकच नसले तर मग चेहऱ्याला शोभा आहे का? नाक नसल्यावर ह्या चेहऱ्याला काहीच शोभा नाही. आता सुरपणखेचं नाक कापलं मग म्हणून ते एवढं वाढलं ते. दादा तुम्हाला तुमच्यातलं कुठं गेलं पौरुषत्व दाखवा त्याला की रावणाच्या बहिणीचं नाक कापणं म्हणजे काय होतंय? प्राण प्राणाला मुकणं आहे हे. तसं नाक म्हणजे काय आहे? अंकण मोती नाकाला, मुक्तिरूपी मोती घातलेला आहे नाकामध्ये. याचा अर्थ असा आहे की मनुष्य देहामध्ये मोक्ष प्राप्त करून घ्यायला पाहिजे. म्हणून मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरी भक्त नरदेहात आला म्हणजे मोक्षाच्या रिंगणात आला. नव्याण्णव टक्के काम झालेले, फक्त एक टक्का काम राहिलेलं आहे. म्हणून इथं सांगतात की दानाविन भाग्यपूर्ण द्रष्टांताविन ग्रंथ तैसा, द्रष्टांता वाचून ग्रंथ असा आहे. म्हणून स्त्रीचं भूषण आहे. पायामध्ये पैंजण, नाकामध्ये नथनी, कमरेला कमरपट्टा, गळ्यामध्ये हे जे जी हे आहे मंगळसूत्र, ही सौभाग्याचं लेणं आहे. कपाळावर कुंकू, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा, ऋणू झुनू ऋणू झुनू ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तू अवगुणू रे भ्रमरा. हे भ्रमरा, मनुष्य देहातल्या भ्रमरा, तू दुर्गुणाला सोडून दे, टाकून दे आणि तू सुमनाच्या अर्जुना, तू हा बोध आपल्या अंतःकरणामध्ये ठसवून घे. ज्ञान देवा ध्यानी रामकृष्ण ठसा, येणे दश दिशा आत्मा राम. राम कृष्ण नामाचा ठसा आपल्या अंतःकरणात उमटला रे उमटला की त्या साधकाला दाही दिशांनी आत्मा राम प्रगट होत असतो. अरण्यकांड, अरण्यात, अरण्यात असल्यामुळं हा याला काय नाव आलेलं आहे? अरण्यकांड. द्रष्टांत वृक्ष विराजत, हे द्रष्टांताचा असा भयानक वृक्ष आहे, विराजमान आहे. तेथे आनंद फळे पंडित सदा सेवोत स्वानंदे. तिथं तुमच्यासारखे श्रोते हो ही पंडित आहेत आणि हे पंडित आनंदाचे फळ सेवन करो. आता अरण्यकांड वसंतवन, तिथी वाग्देवी चित शक्ती पूर्ण क्रीडा करीत असे उल्हासे करून संत सज्जन परिसाते. आता अरण्यकांडमध्ये वसंतवनामध्ये वाग्देवी इच्छ चित शक्ती म्हणजे या जिभेची देवता सरस्वती माता चित्ती ती चित शक्ती पूर्णपणे उल्हासून आनंदान क्रीडा करत आहे. तर हीच कथा आता तुम्ही आनंदान ऐका. असो चित्रकूटाहून अयोध्यानाथ, चित्रकूटाहून प्रभू रामचंद्र सीता सौमित्रा समवेत सीता माता आणि लक्ष्मणासहित निज भक्तासी उद्धरित जगन्नाथ जातसे. निज भक्तांचा उद्धार करत भगवान चालत आहेत. कारण सावता महाराजांनी सुद्धा स्वतःचा आणि जगाचा उद्धार करण्यासाठी मंत्र दिला, मंत्र दिलेला आहे. सावता माझा प्रेमाचा सागर, शेतकऱ्याला तूच दिला आधार, निष्काम कर्म करावे, नाम विठ्ठलाचे घ्यावे, तेने तुटे रे बंद हे भवाचे, सार्थक होईल आलेल्या दिवाचे. मनुष्य देहात आलेल्या जीवानं निष्काम बुद्धीनं कर्म करायला पाहिजे आणि विठ्ठलाचं नाम घ्यायला पाहिजे. आणि हे कर्मच, ही विठ्ठल भक्तीच त्याला त्याच्या आत्मस्वरूपाची ओळख करून देणार आहे. म्हणून असे सावता महाराज धन्य आहेत आणि प्रभू रामचंद्र अशा पद्धतीने निघालेले आहेत. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.